अखिल भारतीय स्तरावरील स्विमिंग स्पर्धेत अमरावती पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत शहराचा नावलौकिक वाढवला आहे. गुजरातमधील पोरबंदर येथे 3 व 4 जानेवारी 2026 रोजी आयोजित या स्पर्धेत पोलीस आयुक्तालय अमरावती शहर येथील पोलीस जलतरण केंद्रात नियमित सराव करणाऱ्या खेळाडूंनी सहभाग घेतला. पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण येथील उच्च श्रेणी लघुलेखक वर्ग 2 देवानंद भोजे यांनी 5 आणि 1 किलोमीटर स्विमिंग प्रकारात सहभाग घेतला. अमरावती ग्रामीण येथील उच्च श्रेणी लघुलेखक वर्ग 2 देवानंद भोजे यांनी 5 आणि 1 किलोमीटर स्विमिंग प्रकारात सहभाग घेऊन स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण करत पदक मिळवले. तर अनिकेत खरवडे यांनी 2 किलोमीटर आणि अमित टेरे यांनी 1 किलोमीटर स्विमिंग प्रकारात पदक पटकावले. या तिन्ही खेळाडूंनी एकूण चार पदके मिळवत अमरावती पोलीस विभागासह पोलीस जलतरण केंद्राचे नाव राष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल केले आहे.